आता तुम्ही थंबनेल बघितलं, व्हिडिओसुद्धा पूर्ण बघा. तुमचा त्रास या व्हिडिओत पूर्ण संपणार आहे. तर Shri Swami Samarth. ज्या लोकांना त्रास आणि त्रास आणि त्रासच आहे जीवनात, पुरुष असो की स्त्री असो, त्यांनी हा व्हिडिओ बघितल्याबरोबर त्यांच्या जीवनात एक उजेड पडणार आहे. तो कसा मी सांगते. Shri Swami Samarth ही सेवा अशी आहे, तर या सेवेमध्ये एकशे आठ दिवसाची सेवा केल्याबरोबर तुमच्या देव जीवनात जे कष्ट असतात ते कमी होतात. देव काय करतो, आपल्या नामजपाने आपले कष्ट दूर करतात, आपल्याला हिंमत देतो आणि या जीवनात जे पण कष्ट असतात ती सहन करण्याची शक्ती देतो. म्हणजे नवीन ऊर्जा निर्माण होते आपल्यात. अवर्णनीय क्षण असतो तो, तर आपण समजूसुद्धा शकत नाही कुठून चमत्कार होतात, कुठे आपण फक्त कार्य करायचा विचार करतो आणि ते कार्य सफल होतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. तर माझ्या जीवनात माझे अनुभव आहेत आणि माझ्या जीवनात या घडलेल्या आहेत, म्हणून मी भक्तांच्या समोर ह्या मांडायचा प्रयत्न केलेला आहे. या मार्गात प्रचंड असे उपाय आहेत, असे तोडगे आहेत, अशी सेवा आहेत, नित्यसेवा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सर्व काही भेटेल. कुठल्या गोष्टीसाठी उपाय नाही असं नाही, कुठलीही गोष्टी करा. एकशे आठ दिवसाची सेवा, वीस रुपयाची माळ घ्या, स्वामी समर्थांचा फोटो घ्या, रोज नित्य प्रेमाने, आदराने, भावाने त्यांचे स्मरण करा आणि फक्त आणि फक्त सेवा करायला सुरुवात करा. तुमची ज्या जी दिशा असेल ती दिशा बदलून तुम्ही योग्य दिशेला जाल आणि तुमच्या जीवनात तुम्हाला जे व्यक्ती घरात त्रास देत असतील, बाहेर त्रास देत असतील किंवा ज्या गोष्टीपासून तुम्हाला त्रास होत असेल तो त्रास चक्क तुमच्या बंद होईल. तुमच्या जीवनात आर्थिक तंगी असेल, कुठलीही अडचण असेल, कुठलाही प्रॉब्लेम असेल, त्याच्यावर एकच म्हणजे गुरुकिल्ली म्हणजे Shri Swami Samarth सेवा. माझे अनुभवाचे बोल आहेत. तुमच्या जीवनात कुठलाही त्रास असू द्या, फक्त कमेंट करून सांगा कोणाला हा त्रास आहे, कोणाला तो त्रास आहे, कमेंट करून नक्की सांगा. मी त्याच्यावर नक्कीच या टॉपिकवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया एका सुंदर अशा विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझ्या Shri Swami Samarth.